मी महापुरीच्या घरी आली, गाणं म्हणते पूर्वीवरून. Vithabai Shivram Avhad. शेअर करा, लाईक करा. किती हाका मारू लेकी तुला चंद्रभागा, हाळू टाक पायी खाली मुरमाची जागा. किती हाका मारू लेकी तुला भागीरथी, हाळू टाक पायी खाली मुरमाची माती. किती हाका खाली मुरमाची माती. लाडक्या लेकीला खाऊ वाटली मलई, पितळाची बशी तिला चांदीची कलई. अग ती कलई तिला चांदीची कलई. किती हाका मारू लाडके गले की लाडकी होऊ नको, बाऊची बाग शाया कवळे निंब तोडू नको. हा ग नको कवळे निंब तोडू नको. लाडक्या लेकीचा लाड खायाचा प्यायाचा, उचलीला वाटा पर घराला जायाचा. अग ते जायाचा पर घराला जायाचा. कर्माच्या कर्मागती हात पाय दोषा दादा, आई बापावरी नाही रुसयाला जागा. कर्माच्या कर्मागती हात दोषाला दाविला, आई बापावरी नाही तालुका राहिला. अग तो राहिला नाही तालुका राहिला. सटी टाक टाकी टाक बरम्या टाकावा तातडी, गोरीच्या नशिबाची रेस पडली वाकडी. अग ती वाकडी रेस पडली वाकडी. हौस मला मोठी लेक पुण्याला द्यायाची, भाव येतो गाडीमंदी मैना बघित यायाची.